नमस्कार, मी मीरा धनराज कदम आणि आज आपल्या सेवा सदन या घरकुलामध्ये आलेली आहे साक्षी. साक्षीबद्दल विशेष सांगायचं म्हणजे तिची आत्ताच भारतीय वायुसेनेमध्ये अग्निवीर म्हणून तिची निवड झालेली आहे आणि महाराष्ट्रभरातून अवघ्या दोनच मुलींची निवड या क्षेत्रासाठी झालेली आहे. म्हणून आपल्या सेवा सदन परिवारातर्फे मी साक्षी तुझं खूप अभिनंदन करते बाळा, आणि तुझा खूप अभिमान आहे आम्हा सगळ्यांना की हे वेगळं क्षेत्र खरं म्हणजे साक्षीनं निवडलेलं आहे. या क्षेत्राकडे जास्त मुलींचा कल नसतो. आता सध्या तरी डॉक्टर, इंजिनिअरिंग या क्षेत्राशिवाय मुलं दुसरा विचार करत नाहीत, परंतु एक वेगळी वाट निवडत साक्षीने या तिच्या यशाला गवसणी घातलेली आहे. आपण म्हणतो की बाळा उंच भरारी घे, पण खऱ्या अर्थानेच तिने तिच्या क्षेत्रामध्ये उंच भरारी पूर्णत्वाने घेतलेली आहे असं मी म्हणेल. आणि म्हणून आज तिचा सर्व परिचय आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत की तिनं इथपर्यंतची जी भरारी घेतलेली आहे ती कशी घेतली आणि कुठल्या पद्धतीने तिने अभ्यास केला, कुठली परीक्षा दिली, या सर्व गोष्टींचा आपण त्या तिच्याशी आपण बोलून चर्चा करणार आहोत. तर साक्षी, तुझं अगोदर मला सांग की तुझं पूर्ण नाव आपल्या सगळ्यांना सांग आणि तू कुठून आलेली आहेस, तुझं बालपण कुठं गेलं, या सगळ्या गोष्टी तू सांग.
नमस्कार, माझं नाव साक्षी सुरेश साखरे. मी अर्धापूर तालुक्यातील गणपूर या गावची आहे. माझं प्राथमिक शिक्षण हे ग गणपूर येथील जिल्हा परिषद शाळेत झालेलं आहे. त्यानंतरचं चौथी ते बारावीपर्यंतचं पूर्ण शिक्षण हे अर्धापूरमध्येच पूर्ण झालेलं आहे आणि माझं बालपण हे पूर्ण अर्धापूरमध्येच गेलेलं आहे. नांदेडला मी फक्त क्लासेससाठी गेले होते एका वर्षासाठी, पण पूर्ण ग्रामीण भागातच माझं पूर्ण शिक्षण झालेलं आहे.
छान. तर बघ आता असं आपण म्हणतो की बाबा या तू जे क्षेत्राकडे वळलीस त्यातला काहीतरी बॅकग्राऊंड असेल वगैरे, परंतु आता मला सांग की तुझे वडील काय करतात आणि आई काय करते?
माझे वडील हे इन्शुरन्स ॲडवायझर आहेत एल I सीमध्ये आणि माझी आई ही अंगणवाडी शिक्षिका आहे.
बरोबर आहे. म्हणजे त्या क्षेत्राचं कुठल्याही प्रकारचं बॅकग्राऊंड तिच्या पाठीमागे नसताना सुद्धा तिने हे वेगळं क्षेत्र निवडलं आणि अतिशय कमी वयामध्ये, अगदी वयाच्या अठराव्या वर्षी तिने हे यश संपा संपादन केलेलं आहे आणि म्हणून तिचा खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना सार्थ अभिमान आहे. तर बाळा, एक तुला परत एकदा विचारायचं आहे की बारावीला तुझं सायन्स असेल तर सायन्समध्ये तुला बारावीला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळाले आणि नंतर तू कुठली एक्झाम दिली होतीस?
बारावी सायन्समध्ये मला सत्तर टक्के मार्क्स होते. जनरल ग्रुप होता मॅथ्स आणि बायोसोबत. आणि नंतर इंडियन एअरफोर्सनी स्पेशल इंडियन एअरफोर्सची वॅकन्सी होत्या, ज्यामध्ये बारावीला मॅथ्स ग्रुपसोबत फिफ्टी पर्सेंटच्या अबोव्ह मार्क्स लागतात. आणि नंतर इंडियन एअरफोर्सची ती एक्झाम ऑनलाईन एक्झाम कंडक्ट होते. एक्झाममध्ये क्वालिफाय झाल्यानंतर त्यात ग्राउंड असतं. ग्राउंड क्वालिफाय झाल्यानंतर एक इंटरव्ह्यू पॅनल होतं. न त्यानंतर मेडिकल, नंतर मग प्रोव्हिजनल लिस्ट आणि नंतर फायनल लिस्ट येऊन जॉईनिंग लेटरसाठी झालं.
बरोबर आहे. आणि खरोखरच अ, कौतुक या गोष्टीचं आहे की तुला एक तर निश्चित तुझं स्वप्न होतं की याच दिशेला जायचंय. आणि बाळा, एक सांग की या देशसेवेमध्ये जाण्याचं तुझं जे हे ठरलेलं स्वप्न होतं ते खरं म्हणजे कधी तुझ्या मनामध्ये रुजलं?
तसं तर लहानपणापासूनच वाटायचं, जसं आप- एक रिस्पेक्ट असते इंडियन आर्मी असो, एअरफोर्स, एक डिफेन्स क्षेत्राबद्दल. आणि मला कायम वाटायचं की एक युनिफॉर्मबद्दल आकर्षण होतं की हां, आपण वर्दी घातली पाहिजे अंगावरती. इतर क्षेत्रांपेक्षा मला ते क्षेत्र फार आवडलं, कारण मला ॲडव्हेंचर्स आवडतात. असं चॅलेंजिंग काहीतरी करायचं होतं सगळ्यांपेक्षा वेगळं, त्यामुळे मला डिफेन्सचं क्षेत्र निवडावं वाटलं.
खूप छान बाळा. मी नेहमी म्हणत असते की एक केवळ आपल्या आई वडिलांचं लेकरू न होता देशाचं लेकरू व्हा. तर आज माझी ही साक्षी खऱ्या अर्थानं देशाचं लेकरू झालेली आहे असं मी म्हणेन. आणि आज आपल्या साथ फाउंडेशनकडून आणि सेवा सदन परिवाराकडून तिचा सत्कार करताना मला फार आनंद होत आहे, कारण तिचं हे यश आकाशाला गवसणी घालणार आहे. उत्तरोत्तर तुझी खूप प्रगती हो अशीच अ, मी अ, शुभेच्छा तुला या निमित्ताने देते साक्षी. आणि इथं तू आलीस त्याबद्दल तुझे धन्यवाद. <laughs>